आपल्या मोबाईलमध्ये घ्या.
याच्याकडे फोटो. ए भैया, याच्यात घे. छोटे.
आपल्या मोबाईलमध्ये घ्या.
ये आज आपको राजू भैया महाविकास आघाड़ी से है, तो आज उनको पाठिंबा देना है, उसको लेकर क्या होगा?
आम्ही राजरत्न आंबेडकर साहेबाचे REPUBLICAN PARTY OF INDIA 1956ला स्थापन झालेले आणि डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबाचा आदेश आहे की बा आपण महाविकास आघाडीला पाठिंबा दिला पाहिजे. त्या माध्यमातून आमची एक चर्चा झाली पक्षाच्या वतीने की राजूभाऊ शिंदे एक तडफदार नेतृत्व आहे आणि एक औरंगाबाद शहराला चांगला विकास करू शकते. त्यामुळे आम्ही चांगल्या पद्धतीने विचार करून निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या पदाधिकाऱ्याच्या विचाराच्या या वतीने आम्ही आज पक्षाचे नेतृत्व जे राजूभाऊचे खंबीर जवळचे नेतृत्व ते आहे, त्यांना आम्ही पाठिंबा देत आहे. जय भीम.
निवडून यावा यासाठी तनमन धनातून प्रयत्न करत आहोत आणि या ठिकाणी अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे आणि राजूभाऊ नक्कीच निवडून येतील. आणि आम्ही सर्व मतदारांना असे आवाहन करतो की राजूभाऊला आपण भरघोस अशा मतानं निवडून आणायचं आहे. राजूभाऊ विजय होतील. जय भीम, जय धन्यवाद. आज महाविकास आघाडीच्या बाजूने संपूर्ण मतदारांनी या ठिकाणी निवडणूक हातात घेतलेली आहे. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राजू भाऊनं या शहरामध्ये अथक असे परिश्रम करून अनेक असे प्रश्न सोडवलेले आहेत आणि गेल्या अनेक दशकापासून पश्चिम या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक असे नागरी मूलभूत समस्या प्रलंबित आहेत आणि राजू भाऊच्या अनुभवातून नक्कीच या पश्चिम मतदारसंघाला नवं नेतृत्व मिळेल आणि या नव नेतृत्वातून आमच्या नागरी समस्या या सोडवणूक होईल. या दृष्टिकोनातून आमचे नानासाहेब हे जिल्हा अध्यक्ष आहेत राजरत्न आंबेडकर साहेबांचे, त्यांनी आज रोजी पाठिंबा दिलेला आहे. आणि मी उद्धव बनसोडे, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, सामाजिक न्याय विभाग, शरद पवार गट.
छत्रपती संभाजीनगर पश्चिम महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार राजू भाऊ शिंदे यांच्या पाठिंब्यासाठी प्रत्येक क्षेत्रातून, प्रत्येक जनसामान्यातून आज त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. आज आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष साहेब आहेत, राजरत्न आंबेडकर साहेब, जे बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा हा पुढे घेऊन जाण्यामध्ये सक्षम आहे. आज त्यांचं नेतृत्वही आपल्याला लाभलेलं आहे आणि जनसामान्यामध्ये परिवर्तनाची खूप मोठी लाट आहे. या ठिकाणी राजूभाऊ सारखं नेतृत्व ज्यावेळेस येईल, नक्कीच या ठिकाणी विकास होईल. मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला वारसा हा राजरत्न आंबेडकर साहेब जो पुढे चालवत आहेत, नक्कीच त्यांच्या कार्यालाही आपण एकदा जोरदार सपोर्ट करूया. धन्यवाद.